नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध कलाकाराचे निधन झाल्याने कलाविश्वातून हळहळ व्यक्त केली गेली. पाहूयात संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध भजन सम्राट नरेंद्र चंचल यांचे निधन झाले. ते ऐंशी वर्षाचे होते. त्यांनी प्रसिद्ध भजनांसह हिंदी चित्रपटांमध्ये पार्श्वगायन केले होते. त्यांनी केवळ शास्त्रीय संगीतानेच नव्हे तर लोकसंगीताद्वारेही लोकांची मन जिंकली. बॉबी या चित्रपटातील बेशक मंदिर मस्जिद तोडो या आणि आशा सिनेमातील चलो बुलावा आया है माता ने बुलाया है या भजनामुळे ते घराघरात लोकप्रिय झाले होते. ते दीर्घकाळापासून आजारी होते आणि मागील काही दिवसांपासून त्यांचा उपचार रुग्णालयात सुरू होता. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस रोजी अमृतसर येथे चेतराम खरबंदा आणि कैलाशवती यांच्या घरी त्यांचा जन्म झाला होता. त्यांना लहानपणापासून भजन गाण्याची प्रचंड आवड होती. माता राणीचे भजन ते लहानपणापासून गात असायचे. त्यांची आई त्यांची पहिली गुरु होती. त्यानंतर त्यांनी प्रेम त्रिका यांच्याकडून संगीताचे शिक्षण घेतले होते. बॉलिवूडमध्ये त्यांचा प्रवास राज कपूर यांच्यासोबत सुरू झाला होता. बॉबीमधील बेशक मंदिर मस्जिद तोडो हे गाणे त्यांनी गायले होते. त्यानंतर त्यांनी अनेक हिंदी चित्रपटासाठी पार्श्वगायन केले. आशा या चित्रपटातील चलो बुलावा आया माता ने बुलाया या भजनामुळे त्यांना घराघरात लोकप्रियता मिळवून दिली. तर एकवीस साली या दिग्गज कलाकाराने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक नरेंद्र चंचल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.